भ्रष्टाचारमुक्त भारताचं स्वप्न साकारण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यालयात सोमवारी दक्षता जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ झाला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं आयोजित या उपक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जिल्हाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार विरुद्ध शपथ घेतली. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृतीसाठी दक्षता जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुढाकारानं हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ दिली. मी जीवनाच्या सर्व क्षेत्रात सच्चेपणा आणि कायद्याचं पालन करेन, लाच घेणार नाही आणि लाच देणार नाही, अशी सर्वांनी प्रतिज्ञा केली. यावेळी राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध दिलेला संदेशही वाचून दाखवण्यात आला. हा सप्ताह सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत साजरा केला जाणार असून नागरिकांमध्ये जागृती निर्माण करणं हा त्यामागचा उद्देश आहे. या कार्यक्रमाला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी तसंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील उपस्थित होत्या. लाचेची मागणी करणाऱ्यांची माहिती तत्काळ लाचलुचपत विभागाला द्यावी आणि भ्रष्टाचारमुक्त समाज घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं पुढाकार घ्यावा, असं आवाहन लाचलुचपत विभागानं केलंय.